अजितदादा जिवंत आहेत. अजितदादा परत येणार. अजितदादांचा कमबॅक हा फिल्मी स्टाईलमध्ये होणार. अजितदादांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? अजितदादा हा कोणता गेम खेळतायत? सध्या सोशल मीडियावरती ह्याच गोष्टींचा धुमाकूळ सुरू आहे आणि धुमाकूळ उडणे हेही साहजिकच, कारण काही कारणे आहेत त्याला. ती कारणे म्हणजे अपघात 6 जणांचा झाला, पण फक्त 5 डेड बॉडी सापडल्या. अजितदादांची ओळख पटवून देणार ते घड्याळ अद्याप सापडलंच नाही. अमोल मिटकरी म्हणतायत की अजितदादा जिवंत आहेत. सुनेत्रा पवार यांनी घेतलेली तात्काळ शपथविधी, अजितदादा यांच्या विमानाच्या पात्याचा बदललेला रंग आणि महाराष्ट्राची जनता जी CCTV footage मागते ते अजून पुढेच नाही आली. या सर्व गोष्टी विचारात घेता असं वाटतं आपल्याला की अजितदादा जिवंतच आहेत की का? तर आता आपण सुरुवात करूया घड्याळापासून. असं सांगण्यात येतंय की अजितदादांची डेड बॉडी हीच ही ओळख त्यांच्या घड्याळावरून पटवून देण्यात आली, पण चौकशीत ते घड्याळ सापडलंच नाही. मग ओळख त्यांची पटली कशी आणि ती घड्याळ गेलं कुठं? तर पुढं हे समजून आलं की अजितदादांची डेड बॉडी हीच हे त्यांच्या घड्याळावरून नव्हे तर त्यांच्या कपड्यावरून समजण्यात आले. तर अजितदादांची शेवटची ओळख घड्याळाने नव्हे तर कपड्यांनी पटवून दिली. आता विषय वळतो तो म्हणजे CCTV फुटेजकडे. महाराष्ट्रातील जनता म्हणते की अजितदादा त्यांच्या जागेवरून निघण्यापासून ते विमानात बसेपर्यंतची CCTV footage publicly करा, म्हणजे सत्य काय आहे ते समोर येईल. पण तसं कधीही करता येणार नाही. याचा अर्थ असा आहे का की ते CCTV footage कधीही समोर येणारच नाही? तर नाही. बघा, मोठ्या माणसांची अशी CCTV footage publicly release करणं हे सिक्युरिटीवर प्रश्न आणू शकतं. म्हणजेच ते CCTV footage फक्त इन्व्हेस्टिगेशन पुरतीच मर्यादित राहणार, पब्लिकली कधीच नाही होणार. आता राहतो विषय तो अमोल मिटकरी यांचा. अमोल मिटकरी म्हणतात की अजितदादा जिवंत आहेत, अजितदादांबरोबर असं होऊ शकत नाही. तर यात असंही असू शकतं की बघा, आपल्या जवळच्या व्यक्तीचा असा दुर्दैवी मृत्यू होणं, असा अपघात होणं कोणत्याही व्यक्तीला मोठा धक्का देऊ शकतं. त्या मोठ्या धक्क्यातच त्यांनी तसं स्टेटमेंट दिलं असेल, त्या सिच्युएशनमध्ये ते बोलून गेले असतील. बाकीचं खरं काय आहे फक्त त्यांनाच माहीत. नंतरचा विषय येतो तो म्हणजे विमानाच्या पात्याचा बदललेला तो रंग. असं म्हटलं जातंय की अजितदादा ज्या विमानात बसले त्या विमानाच्या पात्याचा रंग हा हिरवा होता, म्हणजे अपघातास्थळी विमान सापडलं त्या विमानाच्या पात्याचा रंग हा लाल निघाला.
तर विमानाच्या पात्याचा रंग बदलला की डायरेक्ट विमानच बदलले? हा प्रश्न जनतेच्या मनात अजूनही आहे. पुन्हा एकदा विषय वळतो तो म्हणजे 5 आणि 6 या डेड बॉडीजकडे. असं म्हटलं जातंय की 6 जणांचा अपघात झाला, पण डेड बॉडीज फक्त 5च सापडल्या. मग ती 6वी डेड बॉडी होती कोणाची आणि ती गेली कुठे आणि का गेली? तर झालं असं की जी पिंकी माळी ही फ्लाईट अटेंडंट होती, तिला दोनदा मोजण्यात आलं, एकदा पॅसेंजरमध्ये आणि एकदा क्रू मेंबरमध्ये. त्यामुळे ही चूक झाली असावी. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न समोर येतो तो म्हणजे सुनेत्रा पवार यांचा. अजितदादा गेले यांची जखम अजून तशीच होती, तेवढ्यात सुनेत्रा पवार यांनी शपथविधी घेऊन टाकली. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणे हे एवढं गरजेचं होतं का? एवढ्या घाईघाईने घेणं गरजेचं होतं का? हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात अजूनही तसाच आहे. यावरील सर्व गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं की अजितदादा जिवंत आहे की नाही, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.